आपण नेहमी नारळ, खवा किंवा गुळाचे मोदक खातोच, पण आज आपण बनवणार आहोत फ्युजन स्टाईलने चॉकलेट मोदक. हा मोदक लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. मोदकमध्ये काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर असे हे चॉकलेट मोदक बनवून बघा. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutuja मध्ये तुमचं स्वागत आहे. चॉकलेट मोदक बनवण्यासाठी साहजिकच आपल्याला चॉकलेट लागणार आहे. मग ते तुम्ही डेअरी मिल्क घेऊ शकता किंवा दुसऱ्या कंपनीचे घेतले तरी चालेल, किंवा जे डार्क कंपाऊंड आणि मिल्क कंपाऊंड चॉकलेट येते ते घेतलं तरी इथे चालणार आहे. आणि इथे मिल्की बार म्हणजेच व्हाईट कॅडबरी म्हणून घेतलेली आहे. तर या व्हाईट कॅडबरीमध्ये आपण वेगवेगळ्या कलरचे फूड कलर टाकून वेगवेगळ्या रंगाचे मोदक बनवू शकतो. आता या दोन्ही कॅडबरीज मी काचेच्या बोलमध्ये असे तुकडे करून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्याला डबल बॉयलर मेथडनी लगेचच मेल्ट करता येईल. तुम्ही हे मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा मेल्ट करून घेऊ शकता. आता डबल बॉयलर म्हणजे एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, पाण्याला चांगली उकळी आली की यावरती हा काचेचा बोल ठेवायचा. फक्त पाणी या वरच्या बोलला टच झालं नाही पाहिजे. आणि मग स्पॅच्युला किंवा चमच्याच्या साहाय्याने एक सतत हलवत राहायचं, म्हणजे चॉकलेट लगेचच मेल्ट होण्यास मदत होते. दोन्ही प्रकारचे चॉकलेट्स मी आता मेल्ट करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथे मोदक साचा लागणार आहे. माझ्याकडे हा प्लास्टिकचा साचा आहे ज्यामध्ये आपण चॉकलेट मोदक बनवू शकतो. तर असे हे मार्केटमध्ये मोदकाचे प्लास्टिक ट्रे अगदी वीस तीस रुपयांपासून मिळतात, वेगवेगळ्या शेपमध्ये अवेलेबल असतात. आता या प्रत्येक गॅपमध्ये मी चॉकलेट मोदक हाफपर्यंत फिल करून घेतेय, फक्त अर्धच भरायचा आहे. आणि यामध्ये मग आपण गुलकंद किंवा ड्रायफ्रुट्स बारीक केलेले तसेच पंचखाद्य घालू शकतो. तुमच्याकडे जर कॅरमेल असेल तर ते सुद्धा बारीक करून टाकू शकता. ट्रे असा टॅप करायचा आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी फ्रीजरमध्ये सेट करत ठेवायचा. खालचा लेअर सेट झाला की मगच आपल्याला दुसरं चॉकलेट घालायचं आहे. जर तुम्ही दोन्ही कलरची चॉकलेट एकाच वेळेला घातलीत तर ती मिक्स होऊ शकतात, त्यामुळे पहिल्यांदा खालचा लेअर सेट करून द्यायचा. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये लेअर सेट होतो. आता त्यानंतर मी वरून इथे व्हाईट चॉकलेट घालते. तर हे मी मिल्की बार वापरते, तुम्ही इथे व्हाईट कंपाऊंड चॉकलेट सुद्धा घेऊ शकता. इथे दोन शेडमध्ये मी मोदक बनवते, तर खाली चॉकलेट आणि वरती व्हाईट घातलेला आहे. तसेच दुसरा ट्रे मी जो फिल केलेला होता त्यामध्ये खाली व्हाईट चॉकलेट आहे आणि वरून मला आता यामध्ये पिंक कलरचा बेस तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी रोज पिंक कलर म्हणजे जो फूड कलर येतो त्याचे काही ड्रॉप्स या व्हाईट चॉकलेटमध्ये घातलेले आहेत. तर मिक्स करून झाल्यानंतर असेच आपल्याला ट्रेमध्ये फिल करून घ्यायचे आहेत. तर काही ठिकाणी मी अर्धे फिल केलेले आहेत, तर काही ठिकाणी मी व्हाईटवरती यामध्ये घातलेले आहेत.
आणि मग मोदक पूर्णपणे सेट व्हावा यासाठी आता आपण पंधरा ते वीस मिनिटं फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहोत. पंधरा ते वीस मिनिटात परफेक्ट सेट होतात. त्यानंतर आपण हे अगदी आरामात डिमोल्ड करू शकतो. फक्त टॅप करायचे म्हणजे मोदक इझिली डिमोल्ड होतात. तुम्ही हे गणपतीच्या खूप दिवस आधी बनवून ठेवले तरी चालेल, कारण चॉकलेट आपण हे फ्रीजरमध्ये ठेवतो आणि मग फ्रीजरमध्ये तुम्ही हे दोन महिने स्टोअर करून ठेवू शकता. मी इथे एकच फूड कलर वापरलेला आहे. तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये हे मोदक बनवू शकता, तसेच इमल्शनचा सुद्धा उपयोग करू शकता. हे मोदक बघायला खूपच सुंदर, आकर्षक, भारी वाटतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे असे वेगळ्या प्रकारचे मोदक नक्की करून बघा. रेसिपी जर आजची आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.